जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगावडे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय लातूर व तायक्वांदो असोसिएशन ऑफ लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर महानगरपालिका व लातूर ग्रामीण जिल्हास्तरीय मुले व मुली तायक्वांदो स्पर्धा दिनांक पंधरा व सोळा सप्टेंबर रोजी संपन्न झाल्या. तर या स्पर्धेचा निकाल दिनांक अठरा सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात येणार असून या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगावडे यांच्या हस्ते पा करण्यात आले आहे. नुकत्याच संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय तायक्वांदो क्रीडा स्पर्धेला मोठा प्रतिसाद लाभला असून दोनशेहून अधिक लातूर महानगरपालिका व लातूर ग्रामीण अंतर्गत येणाऱ्या खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. तर स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी कसगावडे यांच्या हस्ते पार पडले. सदर स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंना विभाग स्तरावरील संपन्न होणाऱ्या स्पर्धेत सहभाग नोंदविता येणार असून या स्पर्धा दिनांक चोवीस व पंचवीस सप्टेंबर रोजी बॅडमिंटन हॉल, जिल्हा क्रीडा संकुल, औसा रोड, लातूर येथे पार पडणार आहेत. तर राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धा दिनांक तेरा ते सोळा ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे पार पडणार आहेत. विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबर खेळाचा सराव करून खेळातील फायदे प्राप्त करून घ्यावे, तसेच सदृढ आरोग्यासाठी किमान एक तास व्यायाम करावा असा मौलिक सल्ला जिल्हा क्रीडा अधिकारी कसगावडे यांनी दिला. तर विजेत्या खेळाडूंना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी श्री गोविंद केंद्रे, सहाय्यक राज्य प्रशिक्षण आयुक्त, भारत स्काउट गाईड, महाराष्ट्र राज्य उपस्थित होते. अशी माहिती क्रीडा अधिकारी कृष्णा केंद्रे यांनी आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता दिली आहे. सदर स्पर्धेचे आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे क्रीडा अधिकारी कृष्णा केंद्रे व तायक्वांदो असोसिएशन ऑफ लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. तर स्पर्धेचे कामकाज आशियाई तायक्वांदो प्रशिक्षक तथा राष्ट्रीय तायक्वांदो पंच नेताजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पंच धनश्री मदने, जान्हवी मदने, श्रद्धा कुलकर्णी, अनुश्री कुलकर्णी, गीता नागरगोजे यांनी पाहिले. तर स्पर्धा यशस्वीतेसाठी स्वप्नील मुळे व प्रशांत यांनी यशस्वी प्रयत्न केले आहेत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.